नमस्कार सगळ्यांना, शुभ सकाळ. 7 वाजले सकाळच्या. दिवस सुकून चांगला वर आलाय. पोरांनो, झालं का फटाकडे उडवून? सकाळी उठल्यापासून मुलं फटाकडे उडवत होती. कशाला तोडतोय रे बाळा फुलं? गवळणींना ठेवायला. आता आदूला आजीनं काम सांगितले, ते करतोय आदू. मस्त फुलं गुलं उमलली ती दारात, तोडून आदो गवळणींना ठेवायला न्यायला लागलाय. बघू, दाखव कुठले कुठले घेतली. सगळीच घेतली ती थोडी थोडी. छान आहे त्यार. पांढरे शेवंती आहे इथं. सापडलं का? सापडलं. अयो, किती छोटस पिल्लू आहे. इकडे बघू. नीट धर, नीट धर. तसं नसतं धरायचं खांद्यावर. नीट धर पुढं. वरडते. तर त्याच्या आईकडे सोड की त्याला. नको खेळायला घेऊ. ते वरडते का नाही बघ बरं. शर्टी मारून वाग ती. इथं आईनी सकाळ सकाळ गवळणी घातल्या त्या आणि रांगोळी पण काढली. रांगोळी कलर भरायचे राहिलेत फक्त.
सकाळच्या 9 वाजले त्या आणि आता आईचा स्वयंपाक चालू आहे आता. आज अमावस्या, त्यामुळे आज पांडव असतात रानातलं. त्याच्यासाठी इथं भात केलाय आणि भातामध्ये फळं टाकली ती. फळं करून झाली ती, भात झालाय. आता करडीची भाजी करायची राहिली. गावातनं सांगितले भाजी आणायला. आणि इकडं आईने दामटे करायसाठी पीठ मिळले, दामटे करून घ्यायचे ते आता. दामटेशिवाय दिवाळीचा सण अपूर्णच आहे. पोरांच्या पण सकाळ सकाळ मस्त आंघोळी झाली ते. आता बसले ते आजीच्या कडेला. लाटून करायचे ते दामट्या. आमच्या इकडे सगळ्यांना असे लाटलेल्याच आवडते त्या.
मला
मस्त फुगली. पोरायच्या कालपासून मागं लागली होती का नाही रे? धपाटे धपाटे म्हणते ते पोरं ह्याला.
हा.
धपाटेच आहेत एक प्रकारची तळलेली, पण दिवाळीत ह्याला दामट्या म्हणते ती.
दामटे.
मला तुला
कालचं लाडू तळायला तेल आहे का ग?
नाही नाही, करंज केलं नाही.
तरी म्हणलं लाल झाले करंज केलं काय ते तळलेलं आहे पहिलं. आणि इथं दामट्या धपाटी काय का म्हणे ना, पण मस्त असं तयार झाले खाण्यासाठी आता. आणि आदो आमचा इथं गरम गरम खायला बसलाय. आदो, कशी झाली ती धपाटी?
छान झाली.
दाताने चावते का? चावते. सगळा स्वयंपाक करून झालाय. आता आम्ही जेवण करायला बसलोय. जेवणामध्ये आज कारल्याची भाजी, चपाती, धपाटी, भात आणि काकडी घेतली तोंडी लावायला.
दिवाळीचं आवडत नाही.
चला आता जेवण करून घेतो या सगळ्यांनी जेवायला. 5 वाजले त्या आणि आता इकडं खाली निघालो आम्ही रानाकडं. कोणाला घेऊन चाललो पाणी?
मामाला.
मामाला. काय करतोय मामा?
मग कोण करतोय?
मग कोण काढतोय काय? आई आणि दादा इकडं खाली काम चालू आहे. दिवाळीचा फराळ सगळा करून झालेला आहे आईचा, मी यायच्या आधीच झालेला आहे. मका राहिलेले आहे पाडायची, ते पाडतोय दाद्या आणि त्याला पाणी घेऊन चालली ती पोरं.
बाळा, चप्पल नाही घातली तू? हा, पॅन्ट पण नाही घातली. पॅन्ट नाही घालू, पण चप्पल घालायची असती बाळा. मी काय सकाळपासून निवांत आहे. माहेर आले की निवांत असते प्रत्येकजण.
आया, लिंबू आली. आया, इथं लिंबू आली ती.
लिंब आले ते का लिंबुनीला? हां, छोटे छोटे लागले ती. चला खाली. आणि इकडं चिंचला भरपूर चिंच लागले त्या. आणि विहीर तर पाण्याने पूर्ण गच्च भरलेले आहे. थोडंसंच कमी आहे भरायला, नाही तर गच्च भरलेले आहे. आणि इकडं चालू आहे मकान गोळा करून त्याचं बुचड लावायला चालू आहे. असं लावलं म्हणजे व्यवस्थित राहते मकवान. 6:30 वाजल्या त्या आणि आता लवकरच अंधार पडतोय. आता इकडं घरावर मस्तपैकी पंत्या लावल्या त्या. खरं तर पंत्यांशिवाय दिवाळी अपूर्णच आहे. सगळ्या पंत्या लावून झाल्या त्या. आईने काय ह्या वर्षी पंत्यांची खरेदी केलीच नाही. जेवढ्या गेल्या वर्षीच्या आहेत त्या तेवढ्याच लावल्या त्या. आणि इकडं मुलांचं चालू आहे फटाकडे उडवायला. पोरांनो, सगळे पिशवीच बाहेर आणली काय? बर, आजी आणि दोन नातू तिघं मिळून उडवते ती. पोळ हळूच.
आता दोघं जण तू इकडे पेटवायला लागले काय ते? जरा असं पटांगणात उडव. पेटव किती कोणाला पोळं फिळलं नाही इकडं उडव हे इकडं.
काय झालं, उडते का नाही?
अरे पेटवा की जरा. दाद्या तर पिकडं.
अगरबत्तीने पेटवतंय काय?
हा.
माग पळा पेटले की.
सगळे डबडं टाक खाली.
नाही पेटलं.
थांब.
बस करा झाड आता. भुईचक्र उडव आता.
लाव तुमच्या घरी.
रॉकेट उडवलं का?
माझ्या त्याला चिटकव.
उमर काय होतं त्याला? उमर जरा.
जास्त वेळ नाही उडती.
त्याला दिला का पाहिजे थोडं.
फुलभाजी उडव, फुलभाजी. दुसरा लावा फुलभाजी त्याला लगेच.
त्याला पेटव दाद्या फुलभाज्या लगेच.
दुसरा पेटवा जायच्या आधी.
भैया ती खोळा ती पिशवी बाहेर धरत होती. पोरं त्याला लावतील काडी एखादी.
<laughs>
आणि फुलभाजी लांब फेका पेटवतोय तो.
हो, इकडं आमच्या काय मामा तुमचा अर. आदू, काय उडवायला लागले रे?
रॉकेट.
सगळ्यांना दीपावलीच्या खूप खूप शुभेच्छा आणि व्हिडिओ पाहिल्याबद्दल अगदी मनापासून धन्यवाद.